या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वैशाखखेडे या ठिकाणी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आलाय. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी राजा शिवछत्रपती तसेच जिजाऊ आईसाहेब यांची वेशभूषा परिधान करून त्यांची ढोल ताशांच्या गजरात लेझिम खेळत घोड्यावरून ग्रामप्रदक्षिणा करण्यात आली. यावेळी वैशाखखेडे गावचे सामाजिक कार्यकर्ते अरुण शेटे, माजी ग्रामपंचायत सदस्य मीनाताई शेटे, पोलीस पाटील गणेश शिंदे, शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा वनिता शिंदे, सायली शिंदे, अश्विनी टाकळकर, समीर टाकळकर, जिजाबाई शिंदे, शाळेचे मुख्याध्यापक योगीराज आनंद, उपशिक्षिका प्रज्ञा खिल्लारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर निलेश शिंदे, Aaj 24 Taas, पिंपळवंडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.